आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येकाच्या घरामध्ये आवर्जून बनवल्या जाणारा पदार्थ म्हणजे गुळाच्या कापण्या. अगदी मऊसूद आणि खुसखुशीत अशा आज आपण गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. एका बाउलमध्ये आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित कट करून घेतला आहे. अर्धी वाटी पाणी घ्यायचं. आता गॅसवर ठेवून फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. गूळ व्यवस्थित मेल्ट करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित हे थंड झालेलं आहे. पूर्णपणे थंड करून नाही घ्यायचं, हलकंसं कोमटच पाहिजे. 2 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपण बेसन पीठ घेतले. इलायची आणि बडीशेप यांचं वाटण करून घेतलेलं आहे, ते याच्यात ॲड करून घेऊ. आणि त्याचबरोबर आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. सुंठ पावडर आपण व्यवस्थित खिसून घेणार आहोत. सुंठ पावडर असेल ती वापरली तरी चालेल. थोडीशी सुंठ पावडर आणि त्याचबरोबर 1/4 चमचाही आपण जायफळ याच्यात खिसून ॲड करून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इथे एक 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन ॲड करून घेणार आहोत. पोहे खाण्यासाठी जो आपण चमचा वापरतो त्या चमच्याने 3 चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल फक्त कडकडीत गरम वापरायचं. आता हे पिठांना आपण व्यवस्थित चोळून घेणार आहोत. पिठाचा मुटका हलकासा होत आहे, याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. आता हे जे गुळाचं आपण पाणी बनवून ठेवलेलं आहे ते सर्व याच्यात ॲड करून घेणार आहोत आणि आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी व्यवस्थित गाळूनच घ्यायचं. जर चुकून गुळामध्ये खडा असेल तो वरती राहतो. आता आपण हे व्यवस्थित घट्टसर याचा गोळा मळून घेणार आहोत. पीठ थोडं लूज वाटते, त्याच्यामुळे मी परत 2 चमचे इथं गव्हाचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. पीठ आता व्यवस्थित आपण मळून घेणार आहोत. पीठ खूप घट्टही नाही आणि खूप लूजही नाही, अशा पद्धतीने आपण मळून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवून याला फक्त 10 मिनिटांसाठी रेस्ट करून घेणार आहोत, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित मुरल्या जाईल. 10 मिनिटांनंतर आपण याच्यातला एक छोटासा उंडा घेणार आहोत. पोळी बनायसाठी घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठाच घ्यायचा. हाताने व्यवस्थित आपण याचा गोलाकार करून घेणार आहोत. खालच्या साईडने आपण याच्यात खसखस ॲड करून घेणार आहोत किंवा पांढरे तीळ वापरले तरी चालतील. वरच्या साईडने हलकीशी पोळी लाटून घेणार आहोत आणि वरच्या बाजूने आपण खसखस व्यवस्थित ॲड करून घेणार आहोत. आता व्यवस्थित ॲड केल्यानंतर आपण हलकंसं पीठही याला लावून घेणार आहोत, म्हणजे पोळी आपली खाली चिकटणार नाही पोळपाटाला. दोन्ही बाजूने खूप पीठ नाही लावायचं, हलकंसंच पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून फक्त पोळपाटाला चिकटली नाही पाहिजे. आता आपण याची व्यवस्थित पोळी लाटून घेणार आहोत. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने आपण व्यवस्थित लाटून घेतलेले आहे. आता सुरीच्या मदतीने आपण हे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. कापण्यांचा जसा शेप आहे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कट करून घेणार आहोत. एक बाजू व्यवस्थित कट करून झाली की पोळपाट हलकासा फिरवून घ्यायचा आणि याला व्यवस्थित कट करून घेणार आहोत.
शंकरपाळ्यासाठी आपण चौकोनी करतो, पण कापण्यांचा आकार थोडासा वेगळा असतो. त्या कापण्या दिसल्या पाहिजेत म्हणून अशा शेपमध्ये व्यवस्थित कट करून घेणार आहोत. कापणी आपल्या इथे व्यवस्थित सगळ्या कट करून झालेल्या आहेत, पाहू शकताय. तेलाचं मोहन वापरल्यामुळे ते पोळपाटाला अजिबात चिकटत नाही. हलक्या हाताने सुरीने फक्त ह्या बाजूला करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे तेल. हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये कापण्या सोडून घेणार आहोत. आता मीडियम फ्लेमवरती आपण कापण्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. तेल खूप गरम झालं असेल तर अगदी लो फ्लेम करा आणि लो फ्लेमवरती ह्या व्यवस्थित कापण्या तळून घ्या. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळल्या गेल्या की आपण ह्या बाजूला काढून घेणार आहोत. हाय फ्लेम ठेवली तर कापण्या पटकन करपल्या जातात, कारण गूळ वापरलेला आहे. कापण्यांचा कलर अशा पद्धतीने आला की आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता दुसरी बॅच ही अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. फक्त तळताना सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची एखाद मिनिट आणि नंतर लो फ्लेम करायची आणि लो फ्लेमवरती कापण्या व्यवस्थित तळून घ्यायच्या, कारण सुरुवातीला हाय फ्लेम ठेवली तर आपलं तेलाचं टेम्परेचर पहिल्या बॅचमुळे थोडंसं कमी झालेलं असतं. दुसरी बॅच तळताना फक्त हाय फ्लेम 1 मिनिट करायची आणि लो फ्लेमवरती व्यवस्थित कापण्या तळून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपले व्यवस्थित कापण्या तळून झालेल्या आहेत. दिसायला अगदी सुरेख दिसतात, तेवढ्याच खायलाही छान लागतात. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा.